नमस्कार मंडळी, आज मस्त आपण यम्मी यम्मी असा pasta करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात मी पाणी गरम करण्यास ठेवलेले आहे. ते पाणी गरम झाले का आपण त्याच्यात हा pasta काढलेला, हा रेडीमेड pasta आपण गावातूनच आणलेला आहे. तो pasta आता एका भांड्यात उकळून घेणार आहोत आणि थोडेसे कमी पाणी पडले तर मी पुन्हा टाकलेले आहे. थोडेसे पाणी गरम केलेले होते तेही ते टाकून घेतलेले आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, त्यासोबतच 1 चमचा तेलही टाकून घेतलेले आहे. आता तो उकळून घेणार आहोत आपण. खाना तुटू लागला आपण ते तोपर्यंतच उकळणार आहोत आणि एका चाळणीत काढून घेणार आहोत. पाणी सगळं चाळणीतून गाळून घेणार आहे. तो उकळून घेतलेला आहे आणि नखान तुटू लागणार होता तो बघू शकता आपण ह्या भांड्यात काढून घेणार आहे आणि थोडेसे थंड पाणी टाकून आपण त्याला थंड करून घेणार आहे. थंड पाणी टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच आता 1 चमचा तेल टाकणार आहे. तेलाने एकदम चिटकणार नाही तो एकमेकांना आणि सुटसुटीत राहणार आहे. त्यासाठी 1 चमचा भर पुन्हा तेल टाकणार आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची मस्तपैकी कापून घेतलेली आहे. कढईत 2 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि सर्व साहित्य आपण फ्राय करणार आहोत. कच्चापणा जाईपर्यंत थोडेसे हलके हलकेच आपण फ्राय करणार. जास्त आपल्याला ब्राऊन किंवा डार्क किंवा गुलाबी रंगाचं काही तळणार नाही, फक्त कच्चापणा जाण्यासाठी थोडेसे फ्राय करणार आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट सर्व व्यवस्थित. आणि बघू शकता आपण हिरवी मिरची मी थोडी बारीक काप करून घेतलेले आहे, थोडे थोडे तुकडे करून घेतलेले आहे. 2 मिनटं फ्राय केले का मसाले टाकून गेल्यानंतर मीठ चवीसाठी आपण आधीही मीठ टाकलेले आहे, शेजवान चटणी टाकलेली आहे थोडीशी. आपण पॅकेटचे असले पॅकेट वापरा, घरी तयार करू शकतो शेजवान चटणी, त्यानेही pasta खूप छान होतो. आणि pasta मसाला टाकलेला आहे, आता टोमॅटो सॉस टाकलेले आहे 1 ते 2 चमचे आणि pasta मसाला आहे. खूप भारी झाला होता हा pasta, मुलांना तितका आवडला. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे 1-1 चमच्याभर. त्यासोबतच आपण आता pasta उकडून ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकून ठेवलेले तेही घेणार आहे आणि फ्राय करणार आहेत. 2 मिनटं सर्व मसाले फ्राय झाले का त्यासोबतच आपण pasta टाकून घेणार. बघू शकता किती सुटसुटीत आणि मोकळा मोकळा दिसतोय. आता मस्त 3 ते 4 मिनटं आपण हे मध्यम गॅसवरच फ्राय करणार आहे. नाही तर मध्यम गॅसवरचे चांगलं लागतो मला कोणतीही वस्तू. खूप भारी झाला होता pasta. खूप सोपी पद्धत आहे, आपण नक्की ट्राय करा एकदा. आणि recipe कधी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. नवीन असेल शेअर करा. recipe खूप सोपी recipe आहे, घरच्या साहित्यात आहे, आपल्याला नक्की आवडेल. बघू शकता आपण काहीच मिनटातच आपला pasta तयार झालेला आहे. आता घ्या प्लेट येते आणि चमचा घ्या आणि पटापट खाऊन घ्या. recipe कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.